Good morning. सकाळचं सर्व आवरून खाली आल्यानंतर पाहिलं तर इकडं पाणी आलेलं होतं. आता पाणी आलेलं होतं तर नाश्त्यासाठी मी कढीपत्ता आणायला गेले, पण माझी नजर या लिंबाच्या झाडावरती पडली. आमच्या दारातच लिंबाचं खूप मोठं झाड आहे, ते नक्की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन. नाश्त्यासाठी असा ताजा ताजा कढीपत्ता तोडताना मला खूप आनंद होत होता, कारण तिकडे असं आपल्याला आणि आमच्या दारातलं हे कढीपत्त्याचं झाड किती उंच गेलेलं आहे पहा. मी कढीपत्ता ताजा तोडून घेऊन आले आणि त्याला आता स्वच्छ धुवून नाश्त्याची तयारी करते. नाश्त्यासाठी मी आता इथं कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व मी तयारी करत असतानाच आमचा गवळी दूध घेऊन आला होता. त्याच्याकडून आमच्या आई दूध घेत होत्या. असं गावाकडील असं ताजं ताजं दूध आपल्याला भेटतं हे पाहून मला खूप छान वाटलं. ही अशी सर्व नाश्त्याची मी तयारी आहे. सुशेला चुरमुऱ्याचा मी हा सुशेला बनवत आहे. पोह्यासारखंच त्याला भिजवून घ्यायचं. आपण जे चिवड्याला चुरमुरे वापरतो ना, तोच असं पोह्याला पोहे जसं भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि डाळवा टाकणार आहोत. शेंगदाणे आणि डाळवा थोडंसं टेसून घ्यायचं, जास्त नाही. एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर पोह्याला जशी फोडणी देतो ना कडक, तशी मस्त यालाही फोडणी द्यायची आणि फोडणीचं सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित फ्राय करायचं ते साहित्य सर्व. खमंग अशी फोडणी तयार झाल्यानंतर आपला सुशेला हा खूप टेस्टी लागतो. कांदा पण भरपूर टाकायचा, ताजा ताजा कढीपत्ताही टाकलेला आहे, त्याचा सुगंध येत होता. आणि त्याबरोबरच आपण जे शेंगदाणे आणि डाळवा वाटून घेतला होता ना, तेही टाकायचं. आणि चुरमुऱ्याला थोडीशी चव येण्यासाठी मीठ आणि हळद, याच्याने चवही आणि कलरही या चुरमुऱ्याला एकदम छान येतो. आणि थोडीशी हळद मी तेलातही टाकणार आहे, त्याच्याने पण म्हणजे चुरमुऱ्याला आपला कलर व्यवस्थित येतो छान. मस्त पोह्यासारखेच होतात, पण आमच्या इकडे हा चुरमुरे नाश्त्यासाठी चुरमुरे चुरमुऱ्याचा सुशेला असंही बोलतात त्याला. आणि ही अशी गावाकडची मस्त घट्ट दही आपल्यालाही ही अशी दही पाहून मलाही खूप छान वाटलं, कारण आपण शहरामध्ये असं भेटत नाही ना आपल्याला. आता हे मी नाश्त्यासाठी सर्वांना देते सुशेला आणि दही घरी सर्वांना खूप आवडतं. हा नाश्त्याचा प्रकार आमच्याकडे असतोच असतो. आई कुठेतरी बाहेर जाणार होत्या आणि मी आईला साडी घालण्यासाठी हेल्प करत होते. त्यांच्यावर हा कलर किती छान दिसत आहे. त्या कुठल्या तरी कार्यक्रमाला जाणार होत्या, असा आमच्या आईचा फायनल लुक होता. त्यांनाही खूप आवडतं असं. म्हटलं चला आपण त्यांचे एक दोन फोटो काढून घ्यावं. मग आई गेल्यानंतर सर्व घरातला पसारा झाडून पडला होता तो झाडून काढून लादी पुसून घेतली. त्यानंतर म्हटलं आता थोडंसं आराम करावं. मग संध्याकाळी माझ्या देवांशला खायचे होते चकल्या. मग चकल्या बनवण्यासाठी चकलीचं रेडी पीठच आहे, आई बनवूनच ठेवल्या होत्या, पण त्या कार्यक्रमाला गेल्या होत्या, मग मीच थोडंसं बनवावं म्हटलं, ट्राय करावं म्हटलं आपणही. हे उकळत्या पाण्यामध्ये ते पीठ घालून घेतलेलं होतं आणि चकल्या बनवल्या होत्या. आता रात्री मी डोशासाठी पण पीठ भिजवलं होतं. हे डोशाचं बॅटर आता भिजवून, डोसा आणि इडली दोन्हीचं वेगवेगळं बॅटर आहे, हे वेगवेगळं ठेवलेलं आहे मी. हे मुलं असं रात्री 11 वाजताही आमची मस्ती चालूच होती, खेळणं चालूच होतं. सुट्ट्या असल्यानं मुलांना काही समजत नाही रात्र काय काय. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.